विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळे पद शोधा या प्रकारातील भाग पहिला बघितला होता आणि त्या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक 1 ते 15च्या सर्व आकृत्या तिथं तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवल्या होत्या. <clears throat> ठीक आहे, आणि 15व्या आकृतीचा प्रश्न मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं, त्याचं कमेंट सुद्धा तुम्ही उत्तरामध्ये दिलेलंच आहे. तर त्याच्या पुढचे पुन्हा 15 प्रश्न, 16 क्रमांक ते 30 क्रमांक पर्यंतचे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण प्रश्न सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 16 बघूया. बघा, प्रश्न क्रमांक 16 मध्ये अशी जी आकृती दिसते तुम्हाला, चारी आकृती अशी आहे आणि त्याच्या या स्थानाला एक चिन्ह आहे, जसं की इथं भरीव गोल आहे, इथं एक चौकोन आहे आणि इथं एक खाली गोल आहे. ठीक आहे, मग पहिल्या आकृतीमध्ये असं दिलंय. आता बघा, दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालंय की ही आरशातली प्रतिमा झाली आहे. कशी प्रतिमा झाली आहे तर आरशामधली प्रतिमा झाली, म्हणजे याच्या समोर जर या आकृतीला ठेवलं तर ही अशी दिसणार आकृती आपल्या आरसामध्ये. पण आपल्याला इथं हा संबंध असेल का हे बघायचं असेल तर मग आपल्याला तिसरी म्हणजे सी आणि डी ही आकृती सुद्धा एकदा तपासून घ्यावी लागेल. मग जर आपण सी कडे जर वळलो तर सी कडे जाताना ही आकृती तर तशीच आहे, म्हणजे सी मध्ये हे तर तसंच आहे, परंतु हा जो गोल इथं जो चिन्ह होता गोल, तो कुठे गेलाय तर तो इथं खाली गेलाय, बरोबर. इथं असणारा हा भरीव गोल आकृती सी मध्ये कुठे आलाय, खाली आलाय. इथं असणारा हा खाली गोल कुठे आलाय, इथं आलाय, म्हणजे कुठं आलाय, इथं आलाय. आणि खाली असणारा हा चौकोन कुठे गेलाय, इथं गेलाय, म्हणजे कुठे, इथे. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की ह्या सर्व असे फिरत आहेत, हे इथं जातंय, हे इथं जातंय, हे इथं जातंय. मग आता आपण इथं पण बघूया. बघा, इथं जो हा खाली गोल होता तो हा असा फिरून इथं आलाय. इथं जो चौरस होता, इथं जो हा गोल होता भरीव गोल, तो इथून इथं गेलाय दिसतोय. आणि इथं जो हा चौकोन होता तो इथून फिरून इथं गेलाय. म्हणजे ए, सी आणि डी अशा प्रकारे एकमेकांमध्ये फिरत आहे. म्हणजे हा इथला चिन्ह इथं जातोय, इथला इथं जातोय आणि इथला इथं जातोय, परंतु बी हा या तिन्हीपेक्षा वेगळा आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं इथं उत्तर असणार आहे प्रश्न क्रमांक 16चं. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 17. बघा, इथं तुम्हाला एम दिलाय ए मध्ये, बी दिलाय, बी मध्ये ए दिलाय, सी मध्ये डी दिलाय आणि डी मध्ये एच दिलाय. हे इंग्रजी अल्फाबेट्स आहेत, इंग्रजी अक्षरमालेतील 26 लेटर्स पैकी 4 लेटर्स आहेत. बघा मित्रांनो, जर तुम्ही या चारही आकृत्यांकडे बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला असं आढळून येईल की या लेटर्समध्ये 3 लेटर्स असे आहेत की ज्यांचे 2 समान भाग होऊ शकतात. मग तुम्ही म्हणाल सर डीचं पण समान भाग होऊ शकतो, होऊ शकतो, पण बघा एम ला आपण इथून जर एक रेष ओढली तर हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला. ए ला मध्यभागीपासून आपण जर अशी रेष ओढली तर हा पहिला भाग झाला, हा दुसरा भाग झाला आणि दोन्ही भाग तंतोतंत सारखे होत आहेत. ठीक आहे, तसंच एच ला आपण इथून जर आपण मध्ये जर रेष ओढली तर हा एक भाग झाला, हा दुसरा भाग झाला. परंतु डी ला जर आपण अशी उभी रेष ओढली तर बघा हा एक आयत बनतो आणि हा एक वर्तुळासारखं दुसराच काहीतरी प्रकार बनतोय, अर्धचंद्रासारखं काहीतरी प्रकार बनतोय. म्हणून इथं दोन समान भाग होत आहेत, इथं दोन समान भाग होत आहेत, इथं दोन समान भाग होत आहेत, परंतु इथं दोन समान भाग होत नाही. म्हणून प्रश्न क्रमांक 17चं आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, समजतंय व्हिडिओ? व्हिडिओ जर समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मी जेव्हा प्रश्न समजावण्याचा प्रयत्न करतो त्याच्या आधी जर तुम्हाला समजत असेल तर फक्त एकदा कमेंटमध्ये प्रश्न क्रमांक आणि त्याचं उत्तर काय तुम्ही काढलंय तेवढं उत्तर देत चला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. बघा A B C D काय दिसते तुम्हाला? प्रत्येक आकृतीमध्ये जसं इथं एक चौरस आहे, ठीक आहे, इथं चौरस आहे आणि याच्यावरती पण चौरस, बाजूला पण चौरस, खाली पण चौरस आणि या साईडला पण चौरस. इथं त्रिकोण आहे, ठीक आहे, वरती पण त्रिकोण, या साईडला पण त्रिकोण, या साईडला पण त्रिकोण. इथं एक आयत आहे, ठीक आहे, या साईडला आयत, या साईडला आयत, या साईडला आयत, या साईडला आयत. इथं एक वर्तुळ आहे, इथं पण वर्तुळ, इथं पण वर्तुळ, इथं पण वर्तुळ, इथं पण वर्तुळ. मग आता फरक काय आहे चारही आकृत्यांमध्ये? तर बघा या चौरसामध्ये हे जे चौरस आहेत 1 2 3 4 हे या मधल्या चौरसाला छेदत नाहीये. या त्रिकोणामध्ये हे 1 2 3 हे त्रिकोण या त्रिकोणाला मोठ्या त्रिकोणाला छेदत नाहीये. या आयतामध्ये 1 2 3 4 हे आयत छेदत नाहीये, परंतु हा 1 2 3 4 हे चार वर्तुळ या मोठ्या वर्तुळाला सर्व मिळून छेदत आहेत. याच्यामध्ये छेदत आहेत का? नाही. याच्यामध्ये छेदत आहेत का? नाही. याच्यामध्ये छेदत आहेत का? नाही. परंतु याच्यामध्ये छेदत आहे. म्हणून हा आपला चौथा प्रकार, चौथी आकृती ही तिन्हीपेक्षा वेगळी आहे. म्हणून आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक डी हे असणार आहे. ठीक आहे, चला जाऊ पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 19.
बघा आता आपल्याला इथं A B C D E F आकृती ए मध्ये ए नंतर बी आणि बी नंतर सी असं दिसतंय. ठीक आहे, बी मध्ये डी नंतर ई, ई नंतर एफ दिसतंय. ठीक आहे, A B C D E F. त्याच्यानंतर सी मध्ये जी एच आणि एच I दिसतंय, परंतु डी मध्ये एल जे आणि के दिसतंय. म्हणजे सुरुवात कुठून झाली? जे पासून के आणि के पासून एल. बघा आपण पहिल्या आकृतीमध्ये बघितलं तर इथं 1 नंबर वरती 2 आणि बाजूला 3 नंबर होतो, म्हणजे सुरुवात ए पासून, मधल्या भागी बी आणि तिसरं सी. इथं सुरुवात डी पासून, दुसरं ई, तिसरं एफ. इथं सुरुवात जी पासून, मध्ये एच, खाली आय. परंतु इथं सुरुवात एल पासून झाली आहे, जे की जे पासून व्हायला पाहिजे होती. म्हणजे इथं जे असायला पाहिजे होतं, इथं एल असायला पाहिजे होतं, सॉरी इथं जे, त्याच्यानंतर इथं के असायला पाहिजे होतं आणि इथं एल असायला पाहिजे होतं. म्हणून पर्याय क्रमांक डी हे ए बी सी या तिघांपासून वेगळं आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक डी हे असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20. बघा आकृती ए मध्ये खालची जी आकृती आहे तिचं तोंड वरती आहे. या आकृतीमध्ये जी खालची तिचं तोंड पण वरती आहे, बंद आहे. म्हणजे इथून या आकृतीमध्ये खालचं तोंड हे बघा, हे खालचं तोंड इथं वरती आहे, परंतु बी मध्ये ही उलट दिशेने. म्हणजे इथंच आपल्याला कळालं का हा फरक आहे, इथंच आपल्याला कळालं का हा फरक आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काय फरक आहे तर बघा इथं जिथं त्रिकोण आहे, आकृतीमध्ये जिथं त्रिकोण आहे तर या साईडचं हे जे टोक आहे ते बंद आहे, या साईडचं उघडलेलं आहे, परंतु इथं दोन्ही साईडचे हे टोक बंद आहेत. आपल्या यामध्ये हा बंद आहे, हा उघडलेला आहे, इथे हा बंद आहे, हा उघडलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं बरोबर उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. बघा आकृती ए मध्ये वरचं तोंड बंद दिशेला आहे, आकृती बी मध्ये वरचं तोंड बंद दिशेला आहे. दिसते तुम्हाला? म्हणजे ज्या साईडला एक कोन तयार आहे, 90 अंशाचा जो कोन आहे, तर इथं पण हा बघा ओपन कोन जिथे तिथं त्याचं वरचं जे ही रेषा आहे ती कशी आहे, बंद करते तोंडाला. परंतु इथं बघा अशी बंद करण्याऐवजी अशी ओपन मध्ये आहे, खुली आहे. इथं बघा बंद आहे, पण इथं कशी आहे, खुली आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं असणार आहे. पुढचा क्रमांक प्रश्न क्रमांक 22. बघा इथं तुम्हाला दिलंय डोळे ए मध्ये, बी मध्ये दिलंय हात, सी मध्ये दिलंय तुम्हाला कान आणि डी मध्ये दिलंय तुम्हाला ओठ. बघा, डोळे, कान आणि ओठ हे तुमच्या डोळे, कान आणि ओठ हे तुमचे कुठले अवयव आहे? तर हे तुमच्या चेहऱ्याचे अवयव आहेत. परंतु तुमचा हात हे चेहऱ्याचा अवयव आहे का? नाही, तर तो आपल्या मानेच्या खालचा म्हणजे आपल्या धडाचा अवयव आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं वेगळं उत्तर आहे, म्हणूनच आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी हे असणार आहे. ठीक आहे बाळांनो, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. बघा, बघताना तुम्हाला असं वाटत असेल की ए बी सी डी या चारही आकृत्या सारख्या आहे. मग अशा प्रश्नामध्ये काय करायचं? तर अशा प्रश्नामध्ये बघायचं की आकृती कुठून सुरुवात झाली, म्हणजे आकृती बनवताना सुरुवात कुठून झाली. तर जर आपण आकृती ए जर इथं बनवली तर आकृती ए बघा तुमची अशी बनली आहे. ठीक आहे, ही झाली तुमची आकृती ए. आता बी आकृती बघा, पहिले तर डिसाईड करायचं की तिचं बेस कुठे आहे. बघा, म्हणजे जमीन कुठे आहे, तर जमीन इथे, याची बेस इथं आहे. याची जमीन कुठे आहे तर इथं, म्हणजे उभी समजून घ्या. याची कुठे आहे तर खाली, आणि याची कुठे आहे तर या साईडला, या साईडला. हा, आता आकृती ए मध्ये बघितलं आपण तर वरतून खाली, मग वरती, मग खाली, मग वरती, मग खाली. इथं जर बघितलं बी मध्ये तर खालून वरती, मग खाली, मग वरती, मग खाली, मग वरती, ही झाली बी. सी मध्ये जर बघितली सी, तर सी मध्ये बघा खालून वरती, मग खाली, मग वरती, मग खाली, मग वरती. आणि डी मध्ये जर बघितलं तर खालून वरती, मग खाली, मग वरती, मग खाली, मग वरती, म्हणजे ही खालून सुरुवात आहे, ही पण खालून सुरुवात आहे आणि बी पण खालून सुरुवात आहे, परंतु ही कुठून सुरुवात झाली तर ही वरतून सुरुवात झाली. म्हणून पर्याय क्रमांक ए हे वेगळं आहे आणि आपलं उत्तर पण पर्याय क्रमांक ए हे असणार आहे प्रश्न क्रमांक 23. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. बघा, इथं एक चौरस आहे, चौरसाचं जी दिशा आहे ती या साईडला आहे, म्हणजे जिथं हे टोक दिलेले आहे, म्हणजे पुढच्या दिशेने, इथं पण पुढच्या दिशेने, चौरसाच्या पुढच्या दिशे समोरच्या दिशेने, इथं पण चौरसाच्या विरुद्ध दिशेने समोरच्या दिशेने, परंतु इथं चौरसाच्या समोरच्या दिशेने म्हणजे त्यांच्याकडे येताना आहे, चौरसातून जाताना नाहीये. इथून कसं चौरसातून बाहेर जात आहे, इथून चौरसातून बाहेर जात आहे, वरती जात आहे, इथून चौरसातून बाहेर जात आहे, परंतु हे टोकं चौरसात परत येत आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे चुकीचं आहे आणि हेच आपलं उत्तर इथं असणार आहे. चुकीचं म्हणण्यापेक्षा वेगळं पद आपलं आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक असाच प्रश्न बघितला होता कालच्या व्हिडिओमध्ये, तिथं रन हा शब्द होता, इथं आपल्याला टिक हा शब्द दिला आहे. तर बघा इथं टी आहे, आय आहे, सी आहे, इथं टी आहे, आय आहे, सी आहे, इथं टी आहे, आय आहे, सी आहे, परंतु इथं टी आहे, सी आहे, परंतु आय नाहीये, नवीनच ई आलंय, म्हणून पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर इथं बरोबर असणार म्हणजे असणार. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बाळांनो, प्रश्न क्रमांक 26. खूप छान प्रश्न आहे बघा, डोळ्यांकडे लक्ष द्या. पहिले हे केस बघून घ्या, केस सारखे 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 सारखे. डोळे बघा म्हणजे असं वरती अर्धचंद्र आहे पहिल्या याच्यामध्ये, दुसऱ्या याच्यामध्ये पण वरती चंद्र आहे, पण तिसऱ्यामध्ये असं खाली चंद्र आहे, चौथ्यामध्ये वरती आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं वेगळं आहे आणि वेगळं पद म्हणजे आपलं उत्तर पण पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. 1 2 3, 1 2 3, ठीक आहे, 1 2 3 4, 1 2 3 4, ठीक आहे, 1 2 3 4, परंतु 1 2 3, इथं 4 इथं 3 का बरं? 1 2 1 2 म्हणजे इथं 2 तर इथं 2, इथं 4 तर इथं 4, इथं 3 तर इथं 3, मग इथं 4 इथं 3 म्हणजे फरक आहे ना, म्हणून आपलं बदललेलं पद वेगळं पद पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. पुढचा प्रश्न 26 झाला, 27 झाला, आता 28. मग 28 मध्ये या दोन रेषा बघा, या दोन रेषा बघा, या दोन रेषा बघा आणि या दोन रेषा बघा. फरक फक्त एवढाच आहे की या दोन्ही रेषा एकमेकांना टच करत नाही, स्पर्श करत नाही, या दोन रेषा एकमेकांना स्पर्श करत नाही, या पण स्पर्श करत नाही, परंतु ही या उभ्या रेषेला स्पर्श करते, म्हणून स्पर्श करत असल्यामुळे हे पद आपलं वेगळं झालंय. पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर इथे असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29. आपल्याला इथं चार आकृत्यांमध्ये रॉकेट सारखा प्रकार दिलेला आहे. तर बघा इथून रॉकेट तर सगळे सारखेच आहे, परंतु त्याच्या खालचा भाग हा जर आपण भाग बघितला तर पहिल्या आकृतीचा भाग असा आहे, ठीक आहे, दुसऱ्या आकृतीचा याचा भाग पण असाच आहे, तिसऱ्या आकृतीचा भाग पण असा आहे, परंतु चौथ्या आकृतीचा भाग खालून सुरू होतोय म्हणजे असा आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे, म्हणजे वेगळं पद आपलं पर्याय क्रमांक डी हे असेल. आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देईल. भेटूया उद्या पुढच्या 15 प्रश्नांमध्ये आणि परवा पुन्हा 15 प्रश्न, म्हणजे आपलं वेगळे पद शोधा हा चॅप्टर इथं क्लोज होईल. लगेच आपण तिसऱ्या दिवशी नवीन चॅप्टर सुरू करूया. नवीन चॅप्टर तुमचं असणार आहे बघा जुळणारी आकृती. जुळणारी आकृती ही तिसऱ्या दिवसापासून, आजच्या तिसऱ्या दिवसापासून सुरू करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो. हां, आणि दुसरी गोष्ट, रोज संध्याकाळी 7 वाजता आपलं व्हिडिओ अपलोड होईल, त्याच्यामुळे वेळ लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, धन्यवाद.